नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे हेरलेमधून. कुपवाड इथल्या मद्यधुंद मोटरसायकल स्वारास अज्ञात वाहनाने धडक दिल्याने तो गंभीर जखमी झाला. त्याला तात्काळ उपचारासाठी CPR मध्ये दाखल करण्यात आले. हा अपघात शिरोली सांगली रस्त्यावरती हेरले गावानजीक गुरुवारी दुपारी 3 ते 4च्या दरम्यान झाला. याबाबत अधिक माहिती अशी की सांगली जिल्ह्यातील कुपवाड इथले राहुल शिंदे हे आपल्या मोटरसायकल क्रमांक MH 10 BF 3137 वरून कोल्हापूरला गेले होते. ते दुपारी 3च्या दरम्यान कुपवाडकडे निघाले होते. ते मद्यधुंद होऊन गाडी चालवत होते. हातकणंगले तालुक्यातील शिरोली ते सांगली रस्त्यावरती हेरले गावानजीक आले असता अज्ञात वाहनाने त्यांना जोराची धडक दिली. ते रस्त्यावरती जोराने आपटले. त्यांच्या चेहऱ्याला गंभीर दुखापत झाल्याने मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला होता. नागरिकांनी रुग्णवाहिकेला बोलावून घेऊन जखमी शिंदे यांना उपचारासाठी CPR मध्ये दाखल केले. अपघातानंतर काही काळ वाहतुकीची कोंडी निर्माण झाली होती. मदत करणाऱ्यापेक्षा बघणाऱ्यांची गर्दी मोठ्या प्रमाणात झाली होती. या घटनेची नोंद अजूनही हातकणंगले पोलीस ठाण्यात झालेली नाही.